ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त ट्विस्टची एंट्री होणार आहे. ज्या गोष्टीची वाट पाहतोय त्या गोष्टीचा मोठा पर्दाफाश स्वतः सायली करणार आहे आणि प्रियाचा प्रियाचं खरं रूप आता मात्र रविराजांच्या समोर आणणार आहे. ज्या दिवसापासून सायली आता रविराजांच्या घरी राहायला लागली असते तिला सतत आणि सतत प्रतिमा काही ना काहीतरी संकेत देतच असते. प्रतिमा तिला संकेत देत असते की तू या घरची मुलगी आहेस, हे घर तुला वाचवायचं आहे, हेच तिला संकेत मिळत असतात. पण सायलीला हे संकेत काय आहेत हे काही कळायलाच मार्ग नसतो. पण आता या सगळ्यामुळे सायलीला रात्र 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 झोप येत नसते. काय करावं काय करू नये या सगळ्या विचारात ती आता रात्रभर या घरामध्ये वेड्यासारखी फिरत बसते. म्हणजे कुठून आवाज येतोय, का आवाज येतोय, मलाच का आवाज येतोय, एक न शंभर प्रश्न तिच्या मनामध्ये पिंगा घालत असतात. आणि त्याच वेळेला तिला आता जसा संकेत मिळावा तसा आता ती प्रियाच्या रूमच्या बाहेर येऊन थांबते. प्रियाच्या रूमच्या बाहेर येऊन थांबल्यावरती तिला आता आवाज ऐकू येतो, एक साधे फेक रिपोर्ट मिळवायचे इतके पैसे, तू काही मला ब्लॅकमेल करतेस का? यावरती मग मात्र आता सायली विचार करते, काय कसले रिपोर्ट, काय रिपोर्ट, काय चाललंय हे सगळं, काहीतरी गडबड आहे. आणि प्रियाला ती नर्स खूप सारे लाखामध्ये पैसे मागत असते, कारण नर्सने प्रियाची नस अचूक पकडलेली असते. एकतर ही पैसेवाली आहे, एकतर ही घरच्यांच्यापासून लपवून खोटी कामं करते, त्यामुळे हिला हिला गंडवणं कठीण नाहीये, हिला आपल्या कावडीत अडकवणं कठीण नाहीये असा विचार करत नर्सला ऑलरेडी प्रियाने खूप सारे पैसे दिलेले असताना सुद्धा नर्स तिच्याकडे पैशाची मागणी करते आणि प्रिया आता हादरते, म्हणजे ही आपल्याला ब्लॅकमेल करते. नर्स सांगते, हे बघा तुमचा ना तुमचा माझ्याकडे रेकॉर्डेड कॉल पण आहे, तुमचा माझ्याकडे व्हिडिओ पण आहे, तुम्ही माझ्याकडे डेड बॉडी मागायला आलात ते सुद्धा रेकॉर्डिंग आहे. आता प्रिया हादरते आणि म्हणते, तू काय मला ब्लॅकमेल करतेस का? अगं तुला आधीच त्या बॉडीचे रिपोर्ट किंवा बॉडीचे पैसे मिळालेले आहेत आणि त्यानंतर फेक रिपोर्टचे इतके पैसे. आता मात्र इकडे सायलीला काहीच कळत नाही. सायली ऐकत असते की ही कुणाशी बोलते, नर्सशी बोलते इतकं समजतं. एक नर्स आहेस, नर्सच्या अवकातीत राहा, मग फेक रिपोर्ट कसले कसले रिपोर्ट इतक्यात बनवले होते आणि डी एन ए रिपोर्ट आत्ता इतक्यात बनवले होते याबद्दल सायलीला काहीच माहीत नसतं. मग मात्र आता सायली हा विषय सगळ्यांच्या समोर मांडते. त्यामुळे सगळ्यांच्या समोर हा विषय मांडण्यासाठी सायली विचार करते, काहीही घडलं तरी आता प्रियाला कोणीतरी ब्लॅकमेल करते, प्रिया कसले तरी खोटे रिपोर्ट बनवते, या सगळ्यामध्ये काहीतरी मोठी अडचण आहे किंवा मोठा डाव आहे. मग मात्र आता इकडे अस्मिता, पूर्णाची आणि रविराज चहा पित असतात. सुमन सगळ्यांना चहा देत असताना सायली सगळ्यात पहिलं हे अर्जुनला सांगते की काल रात्री ज्या वेळेला मला झोप येत नव्हती, मी घरामध्ये इकडे फिरत असताना माझ्या डोळ्यासमोर किंवा मला प्रियाचं हे बोलणं ऐकून आलं की प्रियाला कोणती तरी नर्स ब्लॅकमेल करते आहे आणि ते सुद्धा खोट्या रिपोर्टसाठी.
सांग प्रिया, कसले खोटे रिपोर्ट? आता मात्र नागराज हादरतो. या मूर्ख मुलीला सांगितलेलं की स्वतःच्या मोबाईलवरून त्या नर्सला कॉल करू नकोस, तरी ही मूर्ख मुलगी स्वतःच्याच मोबाईलवरून त्या नर्सला कॉल करायला गेली आणि हिने माती खाल्लेली आहे. हिने तर माती खाल्ले, पण त्यासोबत मला नाही अडकवेल तर बरं आहे, असा नागराज विचार करत असताना मग मात्र ठामपणे सायली बोलते, काल रात्री मला झोप येत नव्हती, त्यावेळेला मी जिथून इकडून तिकडून फिरत असताना मला प्रियाच्या रूममधून आवाज आला. ती नर्स सोबत बोलत होती, नर्सला बोलत होती की कसले फेक रिपोर्ट तू मला इतके पैसे मागते आहेस, सांग प्रिया कसले फेक रिपोर्ट तू नर्स कडून घेतलेस आणि कोण नर्स तुला ब्लॅकमेल करते आणि इतके पैसे मागते आहे. मग मात्र रविराज हादरतात आणि म्हणतात, काय ग तन्वी, कोणत्या रिपोर्ट बद्दल सायली बोलती आहे? यावरती मग मात्र प्रिया चांगलीच गडबडते, ते बाबा हे ते असं ती बोलायला लागते. त्यावरती मग मात्र आता इकडे रविराज म्हणतात, बोल कसले रिपोर्ट, इतक्या वेळात तर फक्त आपण डीएनए रिपोर्टच केले तुझे आणि त्या बॉडीचे, ते तर पॉझिटिव्ह आले. आता सायलीच्या मनात संशयाची पाल चुकचुकते, म्हणजे प्रियाने हे नाटक का केलं असेल, का फेक रिपोर्ट बनवले असतील? पण प्रिया इकडे वेगळाच डाव रचते ज्याचा पर्दाफाश सायली करणार असते. प्रिया खोटी स्टोरी रचून सांगते, नाही बाबा अहो ना, म्हणजे खरं सांगू तर तुम्ही जे डीएनए रिपोर्ट बनवायला पाठवलेत ना त्याचाच, पण मी सांगत होते त्या नर्सला की तू ना हे रिपोर्ट बदलून दे, म्हणजे तिने ओरिजिनल रिपोर्ट पाठवलेत ना आपल्याला की हे पॉझिटिव्ह आहे म्हणून, म्हणून मी तिला सांगत होते की तू फेक रिपोर्ट बनव आणि ती माझ्याशी मॅच होत नाही असं काहीतरी कर, आणि मग मात्र ते माझ्याशी मॅच होत नाही हे माझ्या बाबांना कळलं तर बाबा या सगळ्या प्रकरणातून सावरतील असं मी तिला सांगत होते, असं म्हणत ती उलट फिरवते. पण हे रविराजांना पण पटत नाही, अर्जुनला पण पटत नाही आणि सायलीला पण पटत नाही. म्हणजे ऑलरेडी रिपोर्ट आलेत, रविराजांनी एक्सेप्ट केलेलं आहे प्रतिमाचं जाणं, त्यांनी स्वतःला सावरले, मग आत्ता काही खोटे रिपोर्ट हे करते. अर्जुनच्या मनामधला वकील जागा होतो आणि त्याच वेळेला रविराज म्हणतात, पण हे सगळं असं का करतेस तू? प्रिया म्हणते, बाबा तुमच्यासाठी. रविराजांना संशय येतो, सायलीला संशय येतो, पण तो विषय तिथेच थांबून आता मात्र सायली अर्जुन खूप मोठा प्लॅन करतात. आता मात्र सायली आणि अर्जुन प्रियाचा पाठलाग करायचं ठरवतात. प्रिया त्या नर्सला कॉल करते. त्या नर्सला कॉल करून ती आता आपला सगळा प्लॅन सांगणार असते की आता रविराज ह्या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावणार असतात, नर्सला बोलवणार असतात. मग प्रिया नर्सला ती मागते त्यापेक्षा दुप्पट पैसे देऊन मी जे सांगते तेच सांगायचं, मी तुला मी तुला रिपोर्ट निगेटिव्ह आणण्यासाठी पैसे देत होते आणि तू मानत नव्हतीस हे सांगायच्यासाठी ती आता पुन्हा एक नर्सला भेटायला बोलवते. नर्सला भेटायला बोलवते, ती म्हणते, मूर्ख बाई, तुला पैसे दिलेले कमी पडले का? यावरती नर्स म्हणते, मला काही माहित नाही, मला पैसे हवेत. प्रिया तिला परत एकदा पैसे देते, घे हे पैसे घे, पण आता या पैशाच्या बदल्यात दुसरं काम करायचं. नर्स म्हणते याचे अजून पैसे लागतील, हे तर तुम्ही त्या डी एन ए रिपोर्टचे पैसे दिलेत. प्रिया म्हणते घे घे, तुझ्या मड्यावरती ना जास्तच पैसे घालते मी, पण आता मी काय सांगते ते ऐक. मूर्खबाई, तू फोन केलास ना आणि पैसे मागितलेस त्यामुळे मी अडचणीत आले. माझ्या घरच्यांनी ऐकलं की फेक रिपोर्टचे तुला मी पैसे देते, आता ऐक मी काय सांगते ते. असं म्हणत प्रिया आता तिच्यावरती रागवते. ती म्हणते आता काय काम करू, त्याचे वेगळे पैसे पडतील. प्रिया म्हणते घे बाई घे पैसे, एक काम करायचं, ज्या वेळेला माझे बाबा तुला विचारायला येतील किंवा घरी बोलवतील किंवा कोणी अर्जुन सुभेदार, सायली सुभेदार यांच्यापैकी कुणीही तुला येऊन जर विचारलं ना की का म्हणून तन्वीने फोन केला होता, तर इतकंच सांगायचं की तिला त्या बॉडीचे रिपोर्ट निगेटिव्ह हवे होते. कळलं का? हे पॉझिटिव्ह आहे ते ओरिजिनल आहे, तिला निगेटिव्ह हवे होते ते काय मला माहित नाही का निगेटिव्ह हवे होते, पण तिला निगेटिव्ह हवे होते. नर्स म्हणते पण या सगळ्यामध्ये मी नाही ना अडकणार. प्रिया म्हणते नाही अडकणार. नर्स म्हणते याचे वेगळे पैसे लागतील. प्रिया म्हणते अगं इतके पैसे तर मला पण नाही मिळत, तुला कुठून देऊ? नर्स म्हणते मला काही माहित नाही आहे, तुम्हाला द्यायचे असले तर द्या, नाही तर मी खरं खरं सांगून टाकेन. यावरती प्रिया म्हणते पण तुझी नोकरी जाईल ना यामध्ये. नर्स म्हणते जाऊ दे, असं आणि तसं मी त्यांच्याकडून पैसे घेईन. आता मात्र प्रिया विचार करते ही तर माझ्या वरची निघाली, काय करू काय हिला. प्रिया म्हणते नको नको, मी तुला खूप सारे पैसे देते, पण तू मात्र हेच सांगायचं. असं म्हणत प्रिया नर्सला पैसे देते. पण त्याच वेळेस अर्जुन आणि सायली लपून छपून हे सगळं ऐकत असतात. अर्जुन सायली ऐकतात की प्रिया त्या नर्सला खोटं सांगून खोटे रिपोर्ट, म्हणजे तिने ॲक्च्युली पॉझिटिव्ह रिपोर्ट यावे म्हणून फेक रिपोर्ट बनवायला सांगितले, म्हणजे रिपोर्ट निगेटिव्ह होते. काय आहे नक्की हे नाटक? असं म्हणत आता प्रिया जाण्याची वाट पाहत अर्जुन आणि सायली नर्सला रंगेहात पकडायला बघतात. प्रिया तिकडून निघून जाते. मग अर्जुन सायली नर्सकडे येतात आणि आता नर्सला सायली रंगेहात पकडत म्हणते खबरदार, आत्ताच्या आत्ता जे काही खरं आहे ते सांगायचं, नाहीतर मी तुला पोलिसात देईन. अर्जुन म्हणतो मी वकील आहे, मी वकील, या सगळ्यामध्ये जर का खरं नाही बोललीस तर आत्ता पोलिसांना बोलवेन आणि तुला जेलमध्ये टाकेन. काय सांगत होती तन्वी, काय बोलत होती तुला, या आधी कधी भेटली होती, काय काय कामं केलीस तिच्यासाठी, सगळं सांग, नाहीतर तुझं हे तर जाईलच, तुझी नोकरी तर जाईलच, पण तुला जेलमध्ये चौदा वर्ष खडी फोडायला पाठवेन. अर्जुन सुभेदार वकील आहे मी, नाव तर ऐकलं असशीलच. असं म्हणत अर्जुन आणि सायली नर्सला रंगेहात पकडतात. नर्स पोपटासारखी बोलायला लागते. नर्स सांगायला लागते या माझ्याकडे आधी आल्या होत्या, यांनी माझ्याकडून डेड बॉडीची मागणी केली, त्यासाठी मला पैसे दिले, त्यासाठी पैसे दिले आणि त्यानंतर मग मात्र त्या डेड बॉडीचे आणि यांचे डी एन ए रिपोर्टसाठी आले, त्यासाठी पैसे दिले. त्या रात्री मी त्यांना याचसाठी कॉल केला होता की मला पैसे नाही मिळाले. मग आज येऊन त्यांनी मला सांगितलं की तुमच्याकडे कुणी रविराज किल्लेदार, अर्जुन सुभेदार, सायली सुभेदार यांच्यापैकी जर कोणी आलं तर तुम्ही सांगायचं की रिपोर्ट निगेटिव्हसाठी मी फेक रिपोर्ट मागत होते, पण ॲक्च्युली त्यांनी पॉझिटिव्हसाठी मागितले, ते रिपोर्ट निगेटिव्ह होते, ते रिपोर्ट यांच्यासोबत मॅचच होत नव्हते. रविराज हे पाहतात, ते हदरतात, नालायक तन्वी, तू इतकी नालायक निघाली की या सगळ्यामध्ये तू आम्हाला फसवतेस. आता प्रिया हदरते, याला सगळं सत्य समजलंय म्हणजे माझी वाट लागली. आता रविराजांच्या समोर सायलीने प्रियाचा पर्दाफाश केल्यावरती रविराज या सगळ्यामध्ये काय निर्णय घेणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.